नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
आपल्यासोबत कॅम्प भागातून एक नागरिक आलेले आहेत. काय नाव आपलं?
अजमत इकबाल शेख.
आप क्या बोलेंगे, आपने नरेंद्र Modi का कुछ दिन पहले का भाषण सुना?
हाँ, मैंने सुना भाषण. उन्होंने पूरा पूरा मुसलमानों के खिलाफ भाषण दिया है वहाँ पे कि जब तक मैं जिंदा हूँ मुसलमानों को आरक्षण नहीं मिलेगा. तो हम उससे वो चीज़ से नाराज है और हम तो पहले से ही कांग्रेस के कार्यकर्ता है और इंशाल्लाह हम कांग्रेस को ही वोट देंगे.
अभी एमआईएम पक्ष ने भी अनीस भाई सुनके इनको उम्मीदवारी दी है. रविंद्र धंगेकर ऑलरेडी यहाँ पर कांग्रेस ने उम्मीदवार दिया हुआ था, तो आप क्या कहना चाहेंगे कि मुस्लिम वोटर्स एमआईएम के साथ जाएगा, अनीस सुनके के साथ जाएगा, कि क्या है मन में मुस्लिम वोटर्स के?
नहीं, मुझे समझता है कि मुसलमान को भी ये समझता है कि किसको वोट देना है और किसी को नहीं. तो एमआईएम के बैठने से या कोई कैंडिडेट के खड़ा होने से कोई मुसलमान फूटेगा नहीं. इंशाल्लाह जो भी मुसलमान है वो कांग्रेस की तरफ ही जाके उनको वोट देंगे और विकास के बारे में सोचेंगे अपने देश के.
आपका नाम?
तौफीक शेख.
आप क्या बोलेंगे आज के प्रोग्राम के बारे में?
आज का प्रोग्राम होना चाहिए, सब अच्छे से होना चाहिए. बस इसमें इतना ही है कि हमको रोजगार के बारे में बात करना चाहिए, हमको न्यू जनरेशन के बारे में बात करना चाहिए, नौकरी के बारे में बात करना चाहिए, गरीबों के लिए जो भी ये जो घोटाले हो रहे हैं इतने बड़े बड़े, जो Modi जी प्रधानमंत्री हमारे जो कर रहे हैं, उस चीज़ों के बारे में हमें ध्यान देना चाहिए. जैसे अभी वैक्सीन का कांड जो बहुत बड़ा खुलासा हो रहा है, जिसे मीडिया, गोदी मीडिया छुपा रही है, वो चीज़ों को ऊपर आना चाहिए और जो गलत है उसको गलत बताना चाहिए. अभी लोगों की थिंकिंग मेंटेलिटी ऐसी हुई कि हिंदुत्व, हिंदू राष्ट्र और जो भी अभी सिचुएशन चली है कि HM Hindu मुस्लिम का जो भी माहौल चल रहा है वो सब गलत है और वो होना नहीं चाहिए. भारत देश हमारा भी है और हम मुसलमान का भी है और इसमें हम लोगों ने बहुत अपना खून बहाया है, तो हमारे भी इसमें कुछ चीज़ें लागू होती है और हमको यहाँ से कोई निकाल नहीं सकता.
जसं आपण बघितलं की धर्माची राजनीती आणि जो मुद्दे आहेत त्याच्यावरून जे युवा पिढी आहे ते पूर्णपणे नाराज आहे आणि पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी जो भाष्य केलेला आहे, जसा नागरिकांनी सांगितलं, ते खूप नाराज आहे. आणि आपलं काय नाव?
माझं नाव वहाब शेख आहे.
काय सांगाल, कुठून आलात आपण?
मी पिंपरी चिंचवडनं आलोय. मी अल्पसंख्याक विभागाचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कांग्रेस पार्टीचा. ये आजकल का जो माहौल चल रहा है देश में, रोजगार के ऊपर बात नहीं हो रही है, गरीबी के ऊपर बात नहीं हो रही है, ये धर्म, कब्रस्तान, शमशान, इसके ऊपर बात हो रही है. आज का देश और आज का युवा पूरा जाग उठा है और आज पूरे देश का युवा राहुल गांधी जी के साथ खड़ा है, क्योंकि उनको आने वाली पीढ़ी को रोजगार चाहिए, देश को विकसित करना है, ना कि देश को शमशान और कब्रस्तान में झोंकना है.
देश आगे बढ़ना चाहिए, ना कि 100 साल पीछे जाना चाहिए. देश जो है और जो धर्म है, वो धर्म सबका निजी मामला है.
जो राहुल गांधी यांनी जो भारत जोडो यात्रा केली, त्याचा काही इम्पॅक्ट या इलेक्शनवर पडणार आहे का? काय त्याचा आपण सांगू इच्छिता?
बघा, ते यात्रा जे राहुलजींनी केली त्याचा इम्पॅक्ट तर पडतोच आहे आणि 100% पडणार आहे. आणि मी तुम्हाला गवाही देतो की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि काँग्रेस पार्टीचं प्रदर्शन एवढं चांगलं असणार आहे की सगळ्यांना धक्का बसणार, खास करून भाजपाला मोठा धक्का बसणार आहे महाराष्ट्र.
मुस्लिम वोटर्सला आपण काय सांगणार आहे? एमआयएमने उमेदवार दिलाय, वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलाय, तर आपण नागरिकांना काय सांगू इच्छितात? आपल्या मनात काय आहे?
बघा, फक्त मुस्लिम वोटर्स नाही, मुस्लिम समाज नाही, दलित, पिछडीत, शोषित, वंचित आणि मुस्लिम हे सगळे जे बहुजन समाज आहे त्याला आम्ही फक्त एवढं सांगणार या लोकांना की तुम्ही विकासाला मतं द्या, काँग्रेसला मतं द्या, जातीवादी पार्टीला कधीही मतं देऊ नका, कारण की जातीवादी पार्टी फक्त खड्ड्यातच घालणार आहे देशाला.
काल काही दिवसापूर्वी नरेंद्र Modi यांची सभा झाली, तर त्यांनी तुम्ही ती सभा ऐकली का आणि तुम्हाला कसं वाटलं त्यांचं भाषण?
ऐकली आम्ही सभा ती त्यांची, सोशल मीडियावर सगळे जगा त्यांची सभा आहे. त्याच्यावरती त्यांनी रोजगार बेरोजगारीचं काही त्यांनी आणलं नाही आणि फक्त मुसलमानांना टार्गेट केलं. पण मुसलमान कशाला? मुसलमानमुळे तुमची दुकान चालती का? तुम्ही नफरतच्या बाजारमध्ये आम्ही उघडतो आमची मोफतची दुकान, आम्हाला त्यांची काही गरज नाही. आरक्षण तुम्ही देता नाही देता, आणि त्याच्यामुळे पण मुस्लिम समाजाला आणि मुस्लिम लोकांना खूप त्रास होतोय. तुम्ही जे हिंदू राष्ट्र, हिंदू हे जे करताय तुम्ही, संविधान बदलण्याची जे बात करताय, त्याच्यावरती मुद्दे नाही आमचे. आमचे मुद्दे आहे रोजगारवर. आम्हाला वरती जायचं आहे, खाली यायचं नाही. आम्हाला पैसे पाहिजे, आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला चांगलं एज्युकेशन पाहिजे. सगळ्यासाठी आम्हाला पैसे लागतात, तर आम्हाला पैसे कुठनं भेटणार? आणि तुम्ही पेट्रोल हे सगळे जे वाढवलंय त्याच्यामुळे आम्हाला काय सुचत नाही आणि पैसे आमच्या त्याच्यात राहत नाही. त्याच्याबद्दल ते Modi बोलत नाही. फक्त हिंदू मुस्लिम आणि PM असून अशी गोष्ट करायला नाही पाहिजे. तुम्ही PM आहे, तुम्हाला देशाला सर्वांना संगती घेऊन चालायला पाहिजे. तुम्ही PM म्हणजे तुम्ही एक इंडिया टीमचे कॅप्टन आहे, तुम्हाला सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे. पण तुम्ही नाही, फक्त एकच धर्माला एकच जातीला तुम्ही टार्गेट करता, ते तुमचं चुकीचं आहे, ते आम्हाला पटलं नाही.
आता हे जे आहेत रवींद्र धंगेकर यांचे खूप जोरात प्रचार चालू आहेत आणि याच्यामध्ये मध्येच एमआयएमने आपला कॅन्डिडेट उभा केला, त्याच्याबद्दल काय वाटतं?
ते बघा, ते MIMचे जे कॅन्डिडेट आहे ते आता उभे राहिले, ते आम्ही त्यांना जवळनं ओळखतो. चांगले माणूस आहे ते, बाय नेचर पण चांगले, पण ते या वेळेस उभं राहायला पाहिजे नव्हतं. जेव्हा ते MIMचं तिकीट त्यांना भेटलं, ते MIMचं काम पहिल्यापासून करायला पाहिजे होतं, त्यांनी अचानक मध्ये केलंय. तर हे आम्हाला ते क्वेश्चन मार्क आहे की ते कसं झालंय, ते आम्हाला पटलं नाही. आणि ते वोट फोडायला आले, कशासाठी आले ते नाही. पण मुस्लिमचा सपोर्ट पंजेला आहे, काँग्रेसला आहे, राहुल गांधीला आहे आणि ते राहणार, धंगेकरला राहणार, बस एवढं सांगतो.
मला या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं की आज जे सत्ताधीश आहेत, आज जे न्यायाधीश आहेत, ते उद्या नसणार आहेत. आज जे सत्ताधीश आहेत, जे न्यायाधीश आहेत, ते उद्या नसणार आहेत. भाड्याची खुर्ची आहे, त्याच्यावर अनेक जण बसणार आहेत. संविधानाचा हा रथ आहे, संविधानाचा हा रथ आहे आणि कोण हुसकावून काढेल आम्हाला, कोण हुसकावून काढेल आम्हाला, आमच्या बापाचा भारत आहे. आणि या ठिकाणी मला असंच बोलायचं वाटतं, हम इस देश के नागरिक हैं, हक है हमको 70 साल का हिसाब मांगने का. हम इस देश के नागरिक हैं, हक है हमको 70 साल का हिसाब मांगने का, मगर आप भी तो जवाबदार हो 10 सालों से, फिर आपको क्यों डर लगता है पत्रकारों से भागने का? जो ख्वाबों की दुनिया हमको दिखाना चाहता है, उसे हम जमीन पर लाना चाहते हैं. उसका झूठ का महल तोड़कर उसे सच का आईना दिखाना चाहते हैं. आपने भी तो उज्ज्वला के नाम से सिलेंडर सस्ता कर दिया 10 सालों में, आपने भी तो उज्ज्वला के नाम से सिलेंडर सस्ता कर दिया. गैस के दाम बढ़ने पर लकड़ियों को जलाने के लिए गरीबों ने सिलेंडर ही बेच दिया. खूब चर्चे हुए हैं आपके भी, हर तरफ आपका ही बोलबाला है. हमारे इस सच ने आपके 100 झूठ का निकाला दिवाला है. हर तरफ आपके चर्चे है, हर तरफ आपका बोलबाला है. रोजगारी के नाम पर रिक्शा वालों को और सब्जी वालों को आपने कर्जा दे डाला है, तब जाकर के रिक्शा वालों ने परमिट निकाला है. भाग गए माल्या, अडानी, Modi खरबों लेकर, भाग गए माल्या, अडानी, Modi खरबों लेकर. आपने तो खेती वालों को और रिक्शा वालों को ही परेशान कर डाला है. हर तरफ आपके चर्चे है, हर तरफ आपका बोलबाला है. 70 साल तो जी रहे थे हम घुट घुट कर, 70 साल तो जी रहे थे हम घुट घुट कर, मगर आपने तो 10 सालों में ही मार डाला है. हर तरफ आपकी चर्चा है, हर तरफ आपका बोलबाला है.
धन्यवाद.